मंडळी, तुम्हा सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण खरवस वडी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कवळं दूध घेतलेलं आहे. आमची गाय कालच आली होती, तर त्याचंच कवळं दूध आहे. तर कवळ्या दुधामध्ये इथे आपल्याला खिसलेला गूळ मिक्स करायचा आहे एक वाटी. आणि तुम्ही साखर पण घालू शकता, पण मी गूळ घातलेला आहे. गूळ घातल्यावर खरवस वडी खूप छान लागते, त्यामुळे गूळ घालायचा आहे. आता आपल्याला हे दूध आणि गूळ छान मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालं गूळ साखर की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्यामुळे इथे पूर्ण गूळ असा छान मस्त विरघळेपर्यंत आपल्याला छान हे करायचं आहे. आता आपल्याला हे दूध कढईवरती वाफ करत ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी घातलं आणि त्यानंतर एक वाटी ठेवली. तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड पण ठेवू शकता. आणि वरतून एक ताट ठेवलं. ताटामध्ये आपल्याला हे दूध छान गाळून घ्यायचं, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तो तर चाळणीत राहतो. तर छान असं आपलं दूध इथे मी एका ताटामध्ये गाळून घेतलं. याच्यामध्ये विलायची फूड किंवा जायफळ असेल तर घालायचं, नसेल तर नाही घातलं तरी चालतं. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. त्यामध्ये झाकण ठेवण्याच्या आधी आपल्याला एका ताटाला असा कपडा बांधून घ्यायचा आहे. असा कपडा बांधताना जो घाम येतो ताटाला तो ह्या कपड्यावरतीच राहतो, अजिबात वडीवर पडत नाही. आता आपल्याला एक 10 मिनिट छान मस्त याला वाफ करून घ्यायची आहे. हे पहा, 10 मिनिट झालेले आहे. 10 मिनिटाच्या नंतर खूप छान मस्त अशी आपली खरवस वडी मस्त रेडी झालेली आहे. आता आपल्याला हे नका काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. ताट खूप गरम आहे, पाणी पण खूप गरम होतं, तर सावधानीनं घ्यायचं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने वड्या पाडायच्या. पाहू शकता किती अलगद छान मस्त अशा वड्या पडत आहे. कोणाकोणाला खरवस वडी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा की कशी झाली. तर पाहू शकता छान मस्त अशी आपली खरवस वडी एकदम रेडी झालेली आहे. आता मी छान मस्त वड्या पाडून घेतलेल्या आहे आणि गाईच्या दुधापेक्षा बी म्हशीच्या दुधाच्या मस्त जाड जाड वड्या पडतात. हे गाईचं दूध असल्यामुळे थोड्या वड्या पातळ झालेल्या आहेत. आता आपल्याला प्लेटमध्ये छान मस्त वाटीमध्ये याला छान सर्व करायचं आहे. पाहू शकता मी काढून दाखवते तुम्हाला. मस्त अशी आपली वडी एकदम छान अशी रेडी झालेली आहे. आणि गुळाचं पाणी नाही का जास्त झालं तर ते पाणी आपल्याला खाली काही दिसत आहे. गाईचं दूध असल्यामुळे असं पाणी राहतं. तर छान आपली मस्त वडी एकदम रेडी झालेली. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि कमेंट करा. भेटू पुन्हा अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्त खा, मस्त रहा.